चला आज बनवूया आपण मसाले वांगी भात. त्यासाठी छान बासमती तांदूळ घेतलेले मी आणि ते आता धुवून घेते. आणि इकडे आता बघा मी वांगी घेतलेली आहे, टोमॅटो, हिरवी मिरची, शिमला मिर्च, बटाटे, कांदे. आता आपल्याला हे सगळं कापून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी टोमॅटो कापून घेते बारीक. खूप छान भात लागतो आपल्याला वांगी मसाले भात. आणि तो पण मी मस्त कढईमध्ये केलेला आहे, कुकरमध्ये नाही केला, कढईमध्ये केलेला आहे आणि खूप छान झाला आहे. आता कांदे कापून घेते मस्त. बारीक कांदा कापून घ्यायचा आहे आपल्याला. शिमला मिरची पण कापून घेते उभी. आपले वांगी पण कापून झालेले, मस्त फोडी केलेले आहे, मस्त मोठ्या फोडी केलेल्या आहे वांग्याच्या. आणि बघा मसा खडे मसाले पण घेतलेले मी, दालचिनी, लवंग, छोटी विलायची, मोठी विलायची. आणि आता कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये सगळे मसाले टाकलेले, खडे मसाले, हिरवी मिरची टाकलेली आहे, कांदा. हे छान परतून घ्यायचं आपल्याला मस्त. थोडा वेळ होऊ द्यायचं आहे तेलामध्ये. आणि बटाटे टाकले आता मी, वांगी टाकली, शिमला मिर्च, आणि छान परतून घ्यायचं आपल्याला मस्त. आणि नंतर टोमॅटो टाकलेले आहे. सगळं मिक्स करायचं आपल्याला, मीठ टाकायचं आहे. मी पण पहिल्यांदाच कढईमध्ये केलेले बघा आणि छान झाला एकदम मस्त. नाही तर कुकरमध्ये करते नेहमी मी. आता मी सांबार मसाला टाकलेला एक चमचा आणि गरम मसाला टाकलेला आहे, हळद. आता पूर्ण मिक्स करायचं आहे आपल्याला पुन्हा. आणि त्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला हे होऊ द्यायचं आहे आपले वांगी वगैरे बटाटे थोडेसे दोन तीन मिनटं होऊ द्यायचे. आणि त्याच्यानंतर आपल्याला तांदूळ टाकायचे. मग त्याच्यामध्ये थोडं झाकण लावून ठेवून द्यायचे. आता इकडे मी दुसरी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आता ते सगळं मसाल्याचं टाकून घेते, वांगे, बटाटे, शिमला मिर्च. नंतर तांदूळ टाकायचे आपल्याला त्याच्यावर.
आणि पुन्हा सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता तांदूळ टाकलेला आहे, सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला ते पूर्ण. थोडी कोथिंबीर टाकली आणि पाणी टाकायचं आपल्याला. झाकण लावून आता होऊ द्यायची आपली वांगी मसाले भात बिर्याणी. आणि बघा आता तयार झाली आपली वांगी मसाले भात तयार आहे आपला. मस्त एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे, खाण्यासाठी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मस्त खा आणि स्वस्त राहा. परत भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.